हॅलो इंग्लिश लर्नर्स, मी Shivnath Phulkar, Oxon Academy of English या यूट्यूब चॅनलवर मी आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण above आणि over या दोन प्रेपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्ययांमध्ये काय फरक आहे हे जाणून घेऊयात. Above आणि over या दोन्हींचा अर्थ मराठीमध्ये वर असाच होतो, परंतु एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीच्या थेट वर असेल तर त्या बाबतीत आपण over हा शब्द वापरतो. Above सुद्धा वापरू शकतो आपण इथे शब्द. For example, the fan is above over me. परंतु एखादी गोष्ट दुसऱ्या गोष्टीच्या वर असेल परंतु ती थेट रेषेत नसेल तर अशा अवस्थेमध्ये आपण फक्त above या प्रेपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्ययाचा वापर करतो. उदाहरणार्थ, the photo is above me, the fan is above me. अशाच माहितीवर्धक व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.